भारतामध्ये सूर्यप्रकाश हा मुबलक प्रमाणात भेटतो, तरी पण सत्तर टक्केपेक्षा जास्त लोकांना व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी आढळते. त्यातले त्यात मुख्यत्वे स्त्रियांना व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीचं प्रमाण जास्त आढळते. स्त्रियांमध्ये आढळण्याचं मुख्य कारण म्हणजे एक तर त्या घराबाहेर जास्त पडत नाहीत आणि दिवसभर घरात कामे करतात. त्यातल्या त्यात बाहेर जाताना सुद्धा सनस्क्रीन लावून किंवा पूर्ण अंग झाकेल असे कपडे घालून त्या बाहेर जातात. त्यामुळे व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी ही स्त्रियांमध्ये जास्त आढळते. स्त्रियांमध्ये चाळीशी आल्यानंतर व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीची लक्षणे ही जास्त प्रमाणात आढळून येतात. त्यात कमरेत जीव नसल्यासारखं होणे, अशक्तपणा जाणवणे, डोळ्यांपुढं अंधारी येणे, केस गळणे आणि सध्याच्या काळामध्ये डिप्रेशन हे सुद्धा महत्त्वाचं लक्षण व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीमुळे आढळून येते. व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी असल्यावर अचानक वजन वाढ होणे किंवा पी सी ओ एस सारखे त्राससुद्धा महिलांमध्ये दिसून येतात. मग अशा वेळेस कॅल्शियमच्या गोळ्या डॉक्टरांच्या तर्फे किंवा स्वतः मेडिकलमध्ये जाऊन घेतल्या जातात. कॅल्शियमच्या गोळ्या घेऊन आणि योग्य पोषक आहार घेऊन सुद्धा स्नायूंमध्ये किंवा हाडांमध्ये वेदना जाणवत असतील तर व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी झालेली आहे असं समजा. अशा वेळेस व्हिटॅमिन डीची कमतरता पूर्ण करण्यासाठी तीन महत्त्वाचे घटक कारणीभूत. पहिला घटक आहे पोषक आहार. शाकाहारी लोकांमध्ये व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी दूध व दुधाचे पदार्थ, त्यामध्ये दूध, दही, ताक, तूप हे घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि मांसाहारी लोकांमध्ये अंडे किंवा मांस घेतले तरी चालते. दुसरा घटक आहे स्निग्धता. व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, त्यामुळे व्हिटॅमिन डीचं ॲब्झॉर्प्शन होण्यासाठी फॅट्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात आणि त्यामुळेच व्हिटॅमिन डी हे लिव्हरमध्ये स्टोअर केले जाते. स्त्रियांमध्ये तेल किंवा तूप हे खाल्ले जात नाही, दूध व दुधाचे पदार्थ खाल्ले जात नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये फॅट्सची डिफिशियन्सी आढळते. त्यामुळे योग्य सूर्यप्रकाश जरी घेतला तरी पण तुमच्या शरीरामध्ये जर स्निग्धतेची कमी असेल तरी व्हिटॅमिन डीचं ॲब्झॉर्प्शन होणार नाही. त्यासाठी तुमच्या आहारामध्ये तेल किंवा तूप किंवा तेल बिया यांचा समावेश असणे गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा घटक आहे सूर्यप्रकाश. एका आठवड्याची व्हिटॅमिन डीची कमतरता पूर्ण करण्यासाठी आपल्याला आठवड्यातून कमीत कमी चार ते पाच दिवस हे सूर्यप्रकाशामध्ये पंधरा ते वीस मिनिटं घालवणे गरजेचं आहे. प्रकाश घेताना शरीराचा कमीत कमी चाळीस टक्के भाग हा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात यायला हवा. उन्हाळ्यामध्ये सकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये आणि पावसाळा किंवा इतर ऋतूमध्ये दिवसभरातून कधीही तुम्ही सूर्यप्रकाश घेऊ शकता. त्यात जर तुम्ही तीळ तेल किंवा इतर कोणतीही तेल लावून जर सूर्यप्रकाश घेतलात तर व्हिटॅमिन डीचं ॲब्झॉर्प्शन हे दुपटीनं होते, कारण व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे आणि जर आपल्याला शरीराला जर तेल लावलं गेलं तर व्हिटॅमिन डी फॅट सोल्युबल असल्याकारणाने व्हिटॅमिन डीचं ॲब्झॉर्प्शन हे दुपटीनं होतं. स्त्रियांमध्ये व्हिटॅमिन डी जर कमी झाले तर त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्ससुद्धा होतो, कारण व्हिटॅमिन डी हे हार्मोन व्यवस्थित काम करण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन डी हे प्रत्येक सेलचं काम करण्यासाठी आणि प्रत्येक अवयवाचं व्यवस्थित काम करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
त्यामुळे स्त्रियांचं फिजिकल आणि मेंटल हेल्थ हे सुद्धा व्हिटॅमिन डीवर अवलंबून आहे. त्यामुळे व्हिटॅमिन डी जर कमी झाले तर depression, mood swings, P C O D, thyroid यासारखे व्याधीसुद्धा दिसून येतात. त्यामुळे स्त्रियांनी या व्हिटॅमिन्सकडे दुर्लक्ष करू नये. भारतात मुबलक प्रमाणात अवेलेबल असले तरी पण आपल्याला ते सूर्यप्रकाशात जाऊन घेणे महत्त्वाचं आहे. घरात बसून आपल्याला सूर्यप्रकाश भेटणार नाही आणि व्हिटॅमिन डीची कमतरताही वाढत जाईल. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये स्निग्ध पदार्थ आहेत का नाही याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचं आहे. म्हणून स्नायूंमध्ये किंवा हाडांमध्ये वेदना जर असतील तर फक्त कॅल्शियम याकडे लक्ष न देता व्हिटॅमिन डी घेणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन डीची कमतरता पूर्ण करण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिला पोषक आहार, दुसरा सूर्यप्रकाश आणि तिसरा आपल्या शरीरामध्ये असणारी स्निग्धता. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.